पुण्यात मुसळधार पावसाला सुरुवात, राज्यात सतर्कतेचा इशारा, हाय अलर्ट जारी, हवामान खात्याचा अंदाज. राज्याच्या अनेक भागात मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. आज शुक्रवारी सकाळी 7:30 वाजण्यापासून सुमारास पुणे शहर परिसरात पावसाने हजेरी लावलेली आहे. सकाळच्या सुमारास पावसाने हजेरी लावल्याने नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. तर राज्यात आज हवामान विभागाकडून नंदुरबार वगळता राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाचा इशारा देण्यात आला आहे. आज हवामान विभागाकडून संपूर्ण राज्यात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. मान्सून अखेर महाराष्ट्रात दाखल झालेला आहे. त्यामुळे आजपासून शनिवारी राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस होईल असा अंदाज भारतीय हवामान खात्याने वर्तवण्यात आला आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार येत्या 3 दिवसात मान्सून मुंबईसह विदर्भ तसेच मराठवाड्यात धडक देईल. त्यामुळे शनिवारपासून जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. आज कोकण, मुंबई, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. धन्यवाद.